नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इंद्रा म्हणत असते, जरा काही स्वातीची मदत केली ते सगळ्यांचे फॅनच झाली तू, तो लकी, कोमल सगळे तुझ्या बाजूने, इथे बापू काका सागरचे पप्पाही तुझ्या बाजूने, आणि आता आता तर ही चिंबोरी पण तुझ्या बाजूने बोलायला लागली, माझं कोणीच नाही राहिलं असे म्हणून आता रागानेच इंद्रा तिथे सोफ्यावरती बसते. तेव्हा लगेच मुक्ता आणि बापू काका म्हणत असतात, अगं इंद्रा असं काही नाही आहे. तेव्हा लगेच मुक्ता आता सईला म्हणते, ए सई राजा जाय ना आजीची माफी माग ना, बघ ना आजी रुसली आहे ना. तेवढ्यात आता सागरही तिथे आलेला असतो, तर सागर हे सगळं बघत असतो. मग सई आता आजीजवळ जाते आणि म्हणते, ए आजी सॉरी हा, पण तू मला एक प्रॉमिस कर, माझ्या मुक्ताईला पुन्हा कधी बी तू घराबाहेर काढू नको. तेव्हा इंद्रा म्हणते, मी कणाला काढू घराबाहेर, तुझ्यासाठीच तर तिला घरात आणलंय आम्ही. तेव्हा आता लगेच सई बोलते की आजी पुन्हा असं करायचं नाही या. तेव्हा नाहीतर आता इंद्रा म्हणते, करायचं नाही म्हणजे, नाहीतर मी ना. तेवढ्यात आता सई कमरेवरती हात ठेवते आणि म्हणते, काय करणार आहेस तू? आता बापू काका तिच्याजवळ येतात आणि म्हणतात, अगं बाळा काहीही करणार नाही ती. मग आता बापू काका लगेच आपल्या गळ्यातील सोन्याची चैन काढून मुक्ताच्या हातात देतात. तेव्हा मुक्ता बोलते, बापू हे काय आहे? तेव्हा बापू काका बोलतात, खरंच मन जिंकलंस पोरी तू, काल जे काही केलं ना त्याचं बक्षीस समज, एखाद्या बापाची लाड समज, किंवा मग बक्षिसाची थाप म्हणून काहीतरी समज, पण घे, नाही म्हणू नको. तेव्हा आता मुक्ता म्हणत असते, बापू हे सगळं ठीक आहे, पण मी असं सोन्याची चैन वगैरे नाही घेऊ शकत. आता मात्र इंद्रा खूपच रागाने बघत असते. तेव्हा लगेच मुक्ताचं लक्ष सागरकडे जातं. सागर लगेच डोळ्याने तिला चैन घे असं खुणावतो. मग आता मुक्ता ही ती चैन घेते. आता मात्र इंद्राला खूपच राग येतो. त्यानंतर इथे आता हर्षवर्धन फोनवरती बोलत असतो. तेवढ्यात सावनी येते आणि म्हणते, हर्षवर्धन मला तुझ्याशी खूप कामाचं महत्त्वाचं बोलायचं आहे, तो कॉल बंद कर. तेव्हा हर्षवर्धन म्हणत असतो, सावनी इथे माझं खूप महत्त्वाचं काम चालू आहे, काय चालू आहे तुझं? तेव्हा सावनी म्हणते, हो ना, मला माहिती आहे तू सगळं काही महत्त्वाचं असेल कामाचं असेल तरच बोलतो, बिनकामाचं काही बोलतच नाही. मग आता हर्षवर्धन फोन कट करतो. तेव्हा सावनी म्हणते, हे बघ हर्ष, आपण लग्न कधी करणार आहोत? तेव्हा हर्षवर्धन रागवतो आणि म्हणतो, म्हणजे तू याच्यासाठी मला फोन बंद करायला लावला? आता सावनीही त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते, आदित्यची इच्छा होती सागरचं नाव काढून तुझं नाव त्याच्यापुढे लावायचं आणि तसे सगळे काही पेपर्सही बनवले होते, सागरच्या सगळ्या सह्या पण घेतल्या होत्या, पण मात्र कोर्टाने हे रिजेक्ट केलं आहे, कारण त्यासाठी आपलं लग्न व्हायला हवं आणि तू तर म्हणाला होता लग्न करू, मी आदित्यला ॲडॉप्ट करेल, मग कधी करणार आहेस तू लग्न?
तेव्हा आता हर्षवर्धन पुन्हा कॉल करतो आणि फोनवरती बोलायला लागतो. तेव्हा सावनी म्हणते, बंद कर, तू ना माझ्यावरती विश्वास ठेवणार आहे की नाही? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, काय चालू आहे सावनी, तू ना सारखं लग्न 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 करत असते. तेवढ्यात आदित्य तिथे रूममध्ये येतो. तेव्हा आता आदित्यला बघताच हर्षवर्धन लगेच हळूच सावनी बोलतो, सावनी आदित्य आलाय, हा सगळा तमाशा त्याच्यासमोर नकोय. तेव्हा लगेच सावनी आता आदित्यकडे येते आणि म्हणते, काय झाले बाळा? तेव्हा आदित्य बोलतो, मला ना खूप बोर झालं या गेम खेळून, खूप ना बोरिंग होते. तेव्हा हर्ष बोलतो, हो का, मग आपण ना बाहेर मूव्ही बघायला जाऊ, माझं एवढं काम आटपलं की लगेच जाऊ. आपण ना सावनी मामाच्या बेस्ट रेस्टॉरंटमध्ये जाऊ, तिला आवडतं ना. तेव्हा सावनी म्हणते, नाही नको, माझ्या नको, तुझीच चॉईस खूप मस्त आहे ना, मग तुझ्याच आवडीच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ. तेव्हा हर्ष म्हणतो, ठीक आहे. त्यानंतर इथे आता बापू काका मुक्ताला म्हणत असतात, मुक्ता तू आमच्या घरचं जेवत नाही, जेवण पण बनवत नाही, त्यामुळे तुला काय बाय ते ऐकून घ्यावं लागतं, पण खरंच तुझ्यावरती झालेले संस्कार तू दाखवून दिले, खरंच खूप चांगलं काम केलंय तू, आमच्या घरची इज्जत वाचवली, या घरात सून म्हणून आली होती पण लेक झाली, पोरगा आणि पोरगी दोन्हीचे पण कर्तव्य तू पार पाडले, या घरच्यांना आपलं मानलं, जावयाचा मान आमची शान राखलीस तू, असे आता बापू काका मुक्ताचं कौतुक करत असतात. तर सागरलाही खूप आनंद होतो, पण मात्र इथे इंद्रा खूप रागवते. ती लगेच बापू काकांना बोलते, बाद झालं सुनेचं कौतुक, उद्या हीच सून तुमच्या डोक्यावरती मिरे वाटल. तेव्हा बापू काका म्हणतात, हो का, मग तू आहेस ना तिला शिकवायला, माझ्या आईने नाही की तुला हळूहळू शिकवलं तसं तू शिकवशील नाही ना. आता मात्र सागर सई सर्वजण हसू लागतात. तेव्हा इंद्रा म्हणते, मला ना तुमचं काही ऐकायचंच नाही आहे. तेव्हा बापू काका बोलतात, हा बघ हा लाडू खा, जरा तोंड गोड होईल तुझं. आता मात्र इंद्र रागानेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा सई म्हणते, खूप मज्जा आली ना. आता बापू काकाही इंद्रापाठोपाठ बाहेर जातात. त्यानंतर इथे आता सई लगेच पप्पाकडे पळत जाणार, तेच तिचा पाय बॉलवरून घसरतो, ती खाली पडणार तेच आता मुक्ताई आणि सागर लगेच तिला पकडतात. आता सईला लगेच ते दोघेही विचारतात, बरी आहेस ना तू, ठीक आहेस ना? तेव्हा सई म्हणते हो. मग आता दोघेही आता समोर असल्यामुळे सई लगेच दोघांचीही पप्पी घेते. मग आता सागर आणि मुक्ताही सईची पप्पी घ्यायला जाणार, ते सई बाजूला होते. आता दोघेही एकमेकांजवळ आलेले असतात. तेवढ्यात आता मुक्ता लगेच बाजूला होते. तेव्हा ती सईला बोलते, चल तुझा अभ्यास झालाय का? तेव्हा सई म्हणते, हो माझा ए सी लिहून झालाय, पण आता फॅमिली फोटो चिटकवायचा आहे, चल ना पप्पा आपण फोटो काढूया. मग आता तिघेही मस्त फोटो काढतात. तर सागर खूपच प्रेमाने असं त्या फोटोकडे बघत असतो. त्यानंतर इथे आता हर्षवर्धन खूपच भडकलेला असतो, कारण त्याला ज्या कंपनीचं डील मिळणार होतं ते आता सागरला मिळालेलं असतं. तेवढ्यात आता सावनी तिथे येते आणि म्हणते, हर्षवर्धन चल ना, आम्ही तयार आहेत, जायचंय ना आपल्याला. मात्र हर्षवर्धन सावनीवरती खूप ओरडतो आणि म्हणतो, तू आणि तो आदित्य सोडून माझ्या आयुष्यात दुसरं काहीच नाही आहे का, असे म्हणून आता तिच्या अंगावरती धावून जातो. आता मात्र सावनी खूप घाबरून गेलेली असते आणि म्हणते, त्या सागरने माझ्यापासून सगळं काही हिरावून घेतलं आणि हे सगळं तुझ्यामुळे होते बरं का सावनी, असे आता तो तुला ओरडत म्हणत असतो. एवढ्यात आता आदित्य तिथे येतो. आता आदित्यला समोर बघताच लगेच हर्षवर्धन नाटक करतो, सॉरी या सावनी, मी उगाच तुझ्यावरती चिडचिड केली, पण काय करणार आहे, तो सागर कोळी सगळं काही हिसकावून घेतोय माझ्यापासून. बघ ना, तो माझ्या क्लायंटला भडकवतोय, काय करू मी, माझी घरातही चिडचिड होते आणि बाहेरही होते. तेवढ्यात आता लगेच आदित्यकडे बघतो आणि म्हणतो, आदित्य बाळा तू आलास, ए इकडे, खरंच मला तुझ्या शाळेत ॲडमिशन करण्यासाठी यायचं होतं, तुला मस्त बाहेर फिरायला न्यायचं होतं, पण काय करणार, मी आता नाही येऊ शकत, मला ऑफिसला जावं लागेल. तेव्हा सावनी म्हणते, ठीक आहे हर्ष, तू नाही येऊ शकत तर आम्ही जातो, मी नेतो असे मी म्हटलो होतो, पण सॉरी आदित्य, मला माफ कर, असे म्हणून आता तो माफी मागत असतो. तेव्हा लगेच तो सावनीला बोलतो, आदित्यचं त्याच शाळेत ॲडमिशन झालं पाहिजे जिथे सई शिकते. आता मात्र आदित्य हर्षवर्धनकडे बघत असतो, पण मात्र सागर कोळीविषयी त्याच्या मनात हर्षवर्धनने खूप काही भडकवलेलं असतं. त्यानंतर इथे आता मुक्ता सागरने स्वाती आणि कार्तिकसाठी रूम तयार केलेली असते. तेव्हा लगेच सागर बोलतो, हो आता तुम्ही इथे राहू शकता, पण जास्त दिवस इथे राहता येणार नाही. आता मात्र ते दोघेही धक्क्याने सागरकडे बघत असतात, तर मुक्ताही सागरकडे बघू लागते. तेव्हा सागर म्हणतो, हो माझं अलिबागचं काम मी आता कार्तिकवरती सोपवणार आहे, तिथे कंपनीची कार, कंपनीचं घर मिळेल आणि स्वातीलाही बाळाला घेऊन तुमच्याबरोबर मस्त राहता येईल. ते पण हे सगळं नंतर, आधी आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, हो की नाही? मग असे म्हणून आता सागर लगेच कार्तिकच्या हातात पंधरा लाख रुपये देत असतो. तेव्हा कार्तिक म्हणतो, नाही नाही, मी नाही घेऊ शकत हे, हा प्रॉब्लेम माझा आहे, मी सॉल्व्ह करेल. तेव्हा स्वाती लगेच म्हणते, हो बाय, नाही घेऊ शकत, कार्तिक म्हणतायत ते बरोबर आहे, एवढे पैसे नाही घेऊ शकत आम्ही. तेव्हा लगेच सागर म्हणतो, भाऊ म्हणते ना मला, मग ओवाळणी समज. आता लगेच कार्तिक ते पैसे हातात घेतो. तेव्हा सागर म्हणतो, बाईला हे पंधरा लाख द्या आणि बरेच दिवस झाले तुम्ही नोकरी सोडली ना, तुमचा वरचा खर्चही सगळा भागेल म्हणून जास्त पैसे दिले आहेत त्यात. तेव्हा कार्तिक म्हणतो, या सगळ्याची काय गरज होती. मग आता स्वाती लगेच सागरला येऊन मिठी मारते. आता मुक्ताच्या नजरेत सागर विरुद्ध आणखीनच प्रेम वाढलेलं असतं. तेव्हा सागर म्हणतो, हे जर आधीच सांगितलं असतं तर एवढा प्रॉब्लेम झालाच नसता. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, भाई यात सगळी चूक माझीच आहे, मीच मुक्ताला शपथ घातली होती काही सांगू नको, तेव्हा आता कार्तिक म्हणतो, हे बघा, मी तुमचे सगळे पैसे माझ्या सॅलरीतून देऊन टाकेल, पण मला आत्ता जावं लागेल, मी लवकरात लवकर येईल. आता मला स्वाती आणि बाळाची चिंता नाही, कारण ती तुमच्याजवळ आहे ना. असे म्हणून आता कार्तिकही दुबईला निघालेला असतो. त्यानंतर मुक्ता म्हणते, चला मला पण सईच्या शाळेत जायचं आहे, मी येते. तेव्हा सागर म्हणतो, चला मी सोडू का तुम्हाला? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नाही. आता मात्र स्वाती लगेच मुक्ताचे आभार मानत असते. त्यानंतर इथे ऑफिसमध्ये सागरला आठवत असतं की सईने सकाळी ए सी खाली फॅमिलीचा फोटो लावायचा असतो म्हणून फोटो काढलेला असतो. तर इथे आता सावनीच्या घरी हर्षवर्धन आदित्यचा आणि तिचा फोटो सागरकडून फुटलेला असतो. तेव्हा सावनी त्याला काय काय बोललेली असते हे सगळं त्याला आठवत असतं. मग आता त्यानंतर इथे त्याला मुक्ताचेही शब्द आठवतात. खरंच प्रेमापेक्षा जास्त महत्त्वाचा विश्वास असतो आणि तोच आता सागरने मुक्तावरती टाकलेला असतो. तेव्हा लगेच तो म्हणत असतो, बरोबर मुक्ता करेक्ट आहे आणि आता मला सावनीला दाखवून द्यायचे की आम्ही पण प्रेमाने एकत्र राहू शकतो. आता तो त्या फोटोकडे बघत असतो आणि मनाशीच हसत असतो. आता मात्र सागर मुक्ताच्या प्रेमात पडलेला असतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता आदित्यला घेऊन सईच्या शाळेत ॲडमिशन करण्यासाठी आलेली असते. तेव्हा लगेच आदित्य आता मॅडमला त्याचं नाव सांगतो, आदित्य हर्षवर्धन अधिकारी. पण मात्र मॅडम बोलतात, इथे तर वेगळंच नाव आहे, आदित्य सागर कोळी. तेव्हा लगेच आदित्य भडकतो आणि म्हणतो, मला माझ्या नावापुढे त्या सागर कोळीचं नाव लावायचं नाही. तेव्हा आता सावनी लगेच बाहेरच आदित्य मागे धावत येते आणि म्हणत असते, आदित्य असं काय करतो? तेव्हा हा सगळा प्रकार सई आणि मुक्ताने बघितलेला असतो. तर इथे सागरने मुक्तासाठी काहीतरी खास बनवायचं म्हणून तो माधवीकडे येतो आणि विचारतो, मुक्ताला काय आवडतंय, काय स्पेशल आहे तिचं? तेव्हा माधवी सांगते, शेवग्याच्या शेंगा आणि पुरणपोळी. मग आता सागर स्वतःच्या हाताने मुक्तासाठी पुरणपोळी बनवतो. आता मुक्ता घरी आल्यानंतर सागर लगेच तिला सरप्राईज देतो. आता मात्र मुक्ता म्हणते, हे सगळं तुम्ही केलंय? ती खूपच खुश होते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.